श्री स्वामी समर्थ, har har Mahadev. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय थोडाफार वेगळाच आहे. आपण आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे स्वामींचे संदेश, देवांची माहिती हे पाहतो, पण आता चर्चेत असलेला छावा पिक्चर, ह्या छावा पिक्चरबद्दल मी तुम्हाला काही Sambhaji महाराजांबद्दलची माहिती सांगणार आहे. म्हणजे Sambhaji महाराजांचे तुकडे कोणी शिवले, काय घडले त्यांचे मृत्यूनंतर, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या मृत्यूनंतर नक्की काय घडले होते ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 11 मार्च 1689चा काळा हा दिवस हा मानला जातो. त्या औरंग्याने वळून तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याचे शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. यानंतर त्यानं राजाचं एक एक अवयव वेगळं करून औरंग्याच्या आज्ञेवरनं त्याचा ते तुकडे केलेले देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आत्तापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांना तो तुकडे झेल्याचा देह आपल्याला सामावलेले पाहून जणू रडूच येते. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजाचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की मूळभर त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंग्याना दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरारत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपल्या जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिनीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली.
जेव्हा ते धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताचं माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचेच होते. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तेथे पडलेले आहेत, कारण तिथं जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसांच्या साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागलेली आहेत. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजीराजाचे आहेत. काल औरंगजेबाने राजाचे तुकडे करून त्या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंगजेब लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसलेली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजीराजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबरच तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरलेली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त, हाड, मांस आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजीराजांची आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेली उपकारी कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराची आतडी कोथळा गाव शिवावरच्या बाहेर पडला आहे आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसलो आहोत. हे शोभून दिसतं का? तेव्हा तेथे असलेला दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणता ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मलाही वाटत आहे. पण करणार तरी काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजांच्या रक्त मासाला कोणी शिवू असं त्याने फर्म काढलेला आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपल्याला घराबाहेरच परतेल. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कुणालाच येत नव्हती.
सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्येच होते, पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनात पक्क केलं होतं. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी गोष्टी काढून त्या एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कुणीही आपापल्या घरी जाण्याचंही हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिनीने त्या मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तेथेच येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही Sambhaji महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार तरी काय? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादं बेवारस मृत शरीर दिसलं किंवा आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिली पाहिजे आणि त्याला मुक्तीही दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे जर आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत, आम्ही मात्र सगळे नर्मदासारखेच बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वाही केली नाही, तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यानंतर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माईच भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्नी देऊया, संस्कार करून घेऊया. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण एक त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीन बाई, हे काय चाललंय? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे तुम्हाला कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजीराजांच्या लेकराचं मांस गारी गिदड्यांच्या देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेली बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तेथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला आणि मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजाचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोळ्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीरावर अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कोणी शेणगोट आणलं, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देखण्यास घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजू लागत होतं. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला, ही आम्हा महाराजांची वतनी जमीन आहे. येथे आमच्या जमिनीत अग्नी द्या. शंभूराजांचा समाजापुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्ही गरिबाच्या ताटात भुगाऱ्या खाणाऱ्या राजा आहे. आमचा शंभूराजा हे आम्ही कधीही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेवरच सरणं रचलं गेलं. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत नव्हती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथं उभे राहून लक्ष ठेवायलाही सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमक करायला आले तर त्या वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरीही चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येताही कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्रही वाहिले.
शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळकुट्ट आसनाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडू लागले होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाचा राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा? अरे शंभूराजा! सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबड फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ, त्या जनाबाईचे, राधाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांचा संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त, मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, har har Mahadev.